मन शांत ठेवण्याच्या दोन ट्रिक कोणत्या आहेत, चला आता बघून घेऊया. त्याआधी डेलीचा थोडासा व्लॉग आणि मग सुरुवात करूया. चलो, सो सकाळची सुरुवात झाली आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope so सगळे मजेत असेल, खुश असेल, हॅपी असेल. तर आज आपल्याकडे बनणार आहे शेपू. किती गोड गोड शेपू आणि किती क्यूट, किती छोटी. हर्ष मला बोलला की मम्मी भाजी खूप छोटी आहे. म्हटलं हा बेटा. तेव्हाच मला कळालं की भाजी एकदम मस्त आहे. आणि त्यांनी काय घेतलं माहिती? कैऱ्या. आज त्यांनी कैऱ्या घेतल्या. बोललं मम्मी आज कैरीचं पन्ह कर. ओके, then त्याने आणलं इथे कुरकुरे. मी आणली एक इनूची पुडी, कारण संपली होती. मग तो बोलला मम्मी एक इनूची, त्याला म्हटलं घेऊन ये, कारण आत्ता मी बनवणार आहे ढोकळा, तो तुमच्यासोबत शेअर करते. तर ढोकळ्याला काय काय लागणार आहे? दही, बेसन पीठ, थोडं लिंबूचा रस आणि मग इनो. चलो बनाते.
कोणत्याही परिस्थितीत शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरीही आरडाओरड न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्यात सवय असली पाहिजे. अरे हे आता हे तर झालं की हे आपण कुठल्या तरी पुस्तकातून किंवा मग कुठल्या तरी कवितेतून वाचलेलं सपोज हे. पण मी खरं सांगू, जर मला जर टेन्शन होत असेल, माझं जर डोकं खराब होत असेल किंवा माझं जर मन शांत कुठेतरी करायचं असेल, तर मी काय करते, सरळ त्या गोष्टीपासून लांब होऊन जाते. की मला जर एखादी गोष्ट त्रास द्यायला लागली तर त्या गोष्टीला मी नेग्लेक्ट करते, तेव्हाच कुठेतरी माझं मन शांत होतं. किंवा मग मी स्वतःला शांत करून घेते, दोन मोठे श्वास घेते आणि शांत करते. खरं सांगू तुम्हाला, जेव्हा पण आपण मन शांत करायचं असं म्हणतो ना की आपलं मन शांत झालं पाहिजे, तशा प्रत्येक गोष्टी कधीच होत नाही. हा फक्त बोल बोलण्याचा भाग असतो. पण त्याच वेळी जर तुम्ही एक मिनटं स्वतःला एकदम शांत उभं राहिले आणि डोळे मिटून जर बघितले तर खरंच तुम्हाला वाटेल की नाही, थोडं शांततेत विचार केला पाहिजे. पण तडकाफडकीत तेव्हा जर आपण उत्तर देऊन किंवा मग विचार केला आणि कुठलं डिसिजन घेतलं, पटकन काही बोललं, तर ते कधी पण हानिकारकच ठरतं. त्यासाठी मला जर कधी असं होत असेल की कोणीतरी काही बोललं तर माझं मनावर जर कंट्रोल राहत नसेल तर मी एक मिनटं पूर्ण शांत होऊन जाते, मोठा श्वास घेते आणि त्याच्यानंतर मग पुढच्या गोष्टींचा विचार करते. तर यामध्ये आपण दुसरं बघूया की दुसरं काय आहे. जसं की लोकं म्हणतात की प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असलंच पाहिजे असं नाहीये, पण आपल्या मनावर प्रत्येक गोष्टीचं नियंत्रण असलं पाहिजे. जर कुठली एखादी गोष्ट जर का आपण ओव्हर एक्स्ट्रा करतो ना, तर त्या गोष्टींचा कधीही आपल्यावर दुष्परिणाम होतो म्हणजे होतोच. अगदी म्हणजे तुम्ही छोटीतली छोटी कोणती एखादी सवय जरी म्हटलं, अगदी तुम्ही गोड खायचं म्हटलं किंवा एखादं किंवा मग एखादी सवय असेल तुम्हाला की ती रोज डेली केल्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही. तर असं का कधीही करू नका. कारण चांगली सवय जरी असेल तरी तिला थोडं तरी तुम्ही स्विच करा एखादी गोष्टीमध्ये, थोडं तरी चेंजेस करा. म्हणजे काय होतं ना की त्या गोष्टीची आठवण पण राहते आणि त्या गोष्टींची किंमत पण कळते. डेलीचं रुटीन कधीही सेम नसलं पाहिजे, कारण जेव्हा आपण डेलीचं रुटीन सेम असतं तेव्हा आपल्याला असं लाईफ आपली कुठेतरी हरवून गेली आणि आपण निरा असं एखाद्या जनावरासारखं किंवा एखाद्या रानातल्या बैलासारखं काम करतो म्हणून आणि जगतो लाईफ असं वाटायला लागतं. पण प्रत्येक वेळी रोज सकाळी नवीन काहीतरी, जसं आपण म्हणतो ना रोज सकाळी उठलं की नवीन काहीतरी बनलं पाहिजे, नवीन नाश्ता पाहिजे, नवीन भाजी पाहिजे, नवीन जेवण पाहिजे, तर तसंच आपल्या आयुष्यातही ठेवलं पाहिजे आपण. नवीन रुटीन पण पाहिजे, थोडं थोडं चेंजेस करत चला, सेम लाईफ जगू नका. त्याच्याने काय होतं की मन पण शांत राहतं आणि कुठेतरी असं वाटत नाही आपल्याला की आपली लाईफ बोरिंग झाली. कारण बऱ्याचदा सगळ्या काही गोष्टी आपल्याला मिळत असतात तरी आपल्याला असं वाटतं की यार लाईफ का बोरिंग वाटते किंवा दिवस का बोर जा गेलाय, का होतं, त्याचं तेच कारण असतं. रुटीन थोडंसं स्विच करत चला, कुठल्या तरी गोष्टीमध्ये चेंज करत चला. कारण जी त्यावेळची प्रत्येकाची कोणत्याही गोष्टीवर आपले नियंत्रण असते, त्यावेळी घडणाऱ्या घट घटनेने पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपला बदलू शकतो. त्यातच आपण हित त्यातच आपलं हित असतं असं त्यांचं म्हणणं आहे. पण ठीक आहे, त्यातच आपलं हित असतं, पण कधी कधी आपल्या मनाचं पण आपण कुठेतरी ऐकलं पाहिजे, आपल्या मनाचं पण केलं पाहिजे. प्रत्येक वेळी जर आपण दुसऱ्यांच्या मनाचं जर केलं तर आपण जगतोच कशासाठी हे आपण विसरून जातो. तर मी तरी सांगेल की मोठ्यांचं ऐका, पण जर योग्य असेल तरच ऐका. कधी कधी काय होतं ना की मोठे त्यांच्या स्वार्थासाठी पण कधी कधी आपल्याला ती गोष्ट करायला भाग पाडू शकतात. कधी त्यांचे नाते असतात, कधी काहीतरी रिझन्स असतात, त्याच्यामुळे आपल्या लहान आपल्या लहानांना ते तसं जगायला भाग पडतात आणि म्हणतात की तुम्ही हेच करायचं, तेच करायचं, हे नाही करू शकत, ते नाही करू शकत. ठीक आहे, पण प्रत्येक गोष्टी जर बोलून चालून शांततेत जर आपण केली तर ती योग्य ठरते. वा आड आरडाओरड आणि वाढवा करून कुठलीही गोष्ट होत नाही, मला तरी असं वाटतं. कारण पहिले काय होतं की मी माझं पर्सनल ओपिनियन देईन तुम्हाला. कारण पहिले काय होतं की मी खूप म्हणजे खूप टेन्शन घ्यायची, खूप रडायची आणि छोट्या छोट्या गोष्टींना खूप हे करायची आणि असं वाटायचं की कधी लाईफ माझी शांत होईल आणि कधी चांगलं होईल. पण लाईफ शांत होणं पण त्याच्यात पण मजा नाही आहे. कॉम्प्लिकेशन्स आणि म्हणजे लाईफमध्ये ना चॅलेंजेस नसले तर लाईफ जगण्याला मजा नाही आहे. चॅलेंजेस खूप येतात, पण आपण ते घेतले कशा पद्धतीने पाहिजे हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच. जसं की मी तुम्हाला सांगितलं मागच्या ब्लॉगमध्ये पण आणि अजून एक ब्लॉग बनवला मी, त्याच्यात पण सांगितलं की सुखाला एक कप्पा, दुखाला एक कप्पा आणि आपल्या दिनचर्येला एक कप्पा, आपल्या फिलिंग्सला एक कप्पा, नात्यांना एक कप्पा, अशा गोष्टी ह्या ठेवल्याच पाहिजे आपण. कारण सुख तर लाईफमध्ये येणारच आहे आणि सुख जास्त झालं म्हणजे देव दुःखात म्हणजे सुखाची जाणीव होण्यासाठी दुःख हे आपल्याला सहन करावंच लागतं. म्हणून दुःखाला एक कप्पा ठेवलाच पाहिजे. असं नाही की आपल्या लाईफमध्ये कधीच दुःख येणार नाही, असं कधीच मनामध्ये ठेवायचं नाही. दुःख हे येतच, हे नैसर्गाचे नियम आहेत आणि हे हे नैसर्गिक गोष्ट आहेत, हे येतच. आणि कधीतरी असं होतंच की कोणीतरी आपलं मन दुखवतं किंवा आपल्या मनाविरुद्ध वागतं, तर गरजेचंच नाही की त्यांनी पण आपल्या मनासोबत चांगलंच वागलं पाहिजे किंवा आपल्याला आवडेल तसंच वागलं पाहिजे. कारण प्रत्येक वेळी आपण आपलाच विचार करणार तर समोरचा समोरचा कसं काय जगणार, असं पण होऊ शकतं ना. आणि आपलं जे असतं ना ते घर असतं, आपलं काय हॉस्टेल नसतं म्हणून ज्याला जो जसा वागेल तसा वाटेल असं नसतं. त्यामुळे मन शांत ठेवण्याचं पण हे कारण असतं की इतके कॉम्प्लिकेशन्स येतात. आपल्याला वाटतं घरामध्ये की आपण आपल्या मनाचंच झालं पाहिजे, मनासारखंच झालं पाहिजे, पण आपण घरातले काही लीडर नाही आहोत, आपण घरातले मेंबर आहोत. आपल्या आपण मेंबर म्हणून जगलं पाहिजे, घरातला बॉस म्हणून नाही जगलं पाहिजे. हां, घरातला तुम्ही करता धरता म्हणून जगू शकता, पण तुम्ही असं स्वतःला जर बॉस समजायला लागले घरामध्ये तर कुठेतरी गोष्टी विस्कळीत होतात. त्याच्यामुळे आपण एक मेंबर म्हणून जगलं पाहिजे. आणि ती गोष्ट सुद्धा जेव्हा ना आपण, मी पर्सनल सांगेल, जेव्हा ना आपण स्वतःला असा विचार करतो ना की मी घरातला मेन आहे किंवा मी घरातली मेन आहे आणि मग माझ्यावर असं, तर त्यावेळी काय होतं ना की आपल्याला वेगळ्या एक्सपेक्टेशन समोरच्याकडनं असतात आणि त्या एक्सपेक्टेशननुसार आपल्याला जर काही गोष्टी भेटल्या नाही तर मग आपलं डोकं थोडंसं वेगळं वागायला लागतं आणि आपण पण घरच्यांसोबत थोडं वेगळं वागायला लागतो आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या रिलेशनवर होतात. तर तसं न करता कधी पण डाऊन टू अर्थ राहिलं पाहिजे आणि तेच मेन कारण आहे की मन शांत ठेवलं पाहिजे.
बकू इतकं क्यूट बसले तू, इतकं दोन पाय दोन पाय पुढे लावून. अरे बाबा रे, हा ना, नको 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 मला नको. इतकं क्यूट बसलाय तो, तो खायसाठी तसं बसलाय. ब्लॉग चालू आहे, थांबत खरी मी बोलती यार.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आमच्या घरामध्ये ज्या टायमिंगमध्ये आमच्या घरामध्ये आम्ही फक्त तिघेच राहायचो त्यावेळेस ना खूप बाचाबाची आणि खरंच खूप चिडचिड, खूप ह्या गोष्टी व्हायच्या.
किती म्हणजे असं सॉफ्ट झालं बघा, काहीच चिटकलं नाही, किती सॉफ्ट झालं. बरं झालं, मला वाटलं चिटकून
पण ते म्हणतात ना की घरात मासे जर पाळले किंवा प्राणी ठेवले किंवा लहान मुलं असले तर तुमच्या घरातलं वातावरण आनंदी राहतं आणि त्या लहान मुलांना किंवा मग जनावरांना, माशांना तुम्ही बघून तुमचं दुःख हरवू शकता.
किती मऊ झालं बघा.
हे गोष्टी खऱ्या ठरल्या. कारण आम आम्ही जेव्हा दोघेच होतो तेव्हा आमच्यात खरंच खूप वाद व्हायचे आणि जेव्हा हर्ष आला त्याच्यानंतर आम्हाला असं आमचं लाईफ थोडंसं शांततेत गेलं.
अरे साला इकडे बाय.
त्यानंतरही थोडंसं चिडचिड व्हायला लागलं कारण हर्ष मोठा होत गेला. काही गोष्टी पटत गेल्या, काही गोष्टी नाही पटत गेल्या. पण त्यानंतरही माऊ आणि बोक्या जेव्हा आमच्या घरात आले त्यावेळेस आम्हाला खरं म्हणजे आम्ही किती टेन्शनमधून त्याचे बाबा पण घरी आले, एंट्री केली ना घरात तर ते असं एकदम मूड खराब, ॲग्रेसिव्ह असायचे किंवा घर बाहेर काय घडलं असं हे सगळं वातावरण असायचं. पण जेव्हा आता इतकं परिवर्तन झालं, जेव्हा पण ते घरात येतात आतमध्ये तेव्हा ते लगेच माऊला बोक्याला आवाज देतात आणि लगेच ते दुःख, टेन्शन काही असेल तरी ते ते रिलीफ होतं तिथे. तसंच मलाही व्हायचं आणि आता मलाही तसंच होतं. मी घरात पूर्वी एकटे असायचे, खूप सारे विचार यायचे जे पण जेव्हापासून माऊ आणि बोक्या ना तेव्हापासून आम्हाला एकदम डोकं शांत राहतं. तर तुम्ही असंही करू शकता, पुढे लाईफमध्ये तुम्ही एखादं छोटंसं कुत्र्याचं पिलू म्हणा किंवा मांजर असं पाळू शकता. तर चला, ब्लॉग कसा वाटला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि मला शांत राहा.